nitesh rane आपल्याला माहिती आहे की ते भाजपचे नेते आहेत, मात्र ते राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत ही गोष्ट कदाचित विसरलेत का, असंच काहीसं अलीकडचे जे त्यांचे काही स्टेटमेंट आहेत त्यावरून दिसून येत आहे. त्यांची वादग्रस्त विधानं सातत्यानं व्हायरल होत असतात. मात्र आता लोकप्रतिनिधी असलेल्या, मी लोकप्रतिनिधी या शब्दाला मुद्दामून कोट करतोय, तर लोकप्रतिनिधी असलेल्या nitesh राणेंनी विरोधी पक्षांची सत्ता असलेल्या गावांचा बहिष्कार करण्याचाच निर्णय घेतलाय की काय, असा प्रश्न त्यांच्या सध्याच्या एका वक्तव्यावरून समोर उपस्थित होतोय. आणि ते आता याद्या घेऊन बसणार आहेत आणि महायुती जिथं ज्या ग्रामपंचायतीमध्ये सत्तेत नाही त्या ग्रामपंचायतीचा निधी बंद करणार असल्याचंच त्यांनी सांगून टाकले. जिथं जिथं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता आहे किंवा महाविकास आघाडीचे सरपंच आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्या गावामध्ये एका रुपयाचाही निधी देणार नाही असं स्पष्टपणे nitesh राणेंनी म्हटलंय. शिवाय माझ्या नावानं कितीही तुम्ही बोंबलत बसले तरीही काही फरक पडणार नाही अशी शिरजोरी करताना सुद्धा nitesh rane दिसतायत. राणेंच्या या वक्तव्यानंतर आता बरेच प्रश्न उपस्थित होत आहेत. म्हणजे आता nitesh राणेंनी विरोधी पक्षांची जिथं सत्ता आहे त्या गावांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय का? शिवाय एका जबाबदार मंत्र्याला असं करता येऊ शकतं का? म्हणजे टेक्निकली असं करता येऊ शकतं का? nitesh राणेंचा हा निर्णय भाजपला मान्य आहे का? असे बरेच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत आणि याच प्रश्नाच्या अनुषंगानं आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर सगळ्यात आधी या व्हिडिओचा जो विषय आहे या विषयाच्या संदर्भामध्ये nitesh राणेंनी नेमकं काय म्हटलंय, कॅबिनेट मंत्री असलेल्या आणि लोकप्रतिनिधी असलेल्या nitesh राणेंनी नेमकं काय म्हटलंय ते आधी आपण बघूया. तर nitesh rane आपल्या एका वक्तव्यामध्ये असं म्हणतात की या वर्षीचा निधी संपला की एकतीस मार्च नंतर गावाच्या याद्या घेऊन बसणार. जिथे जिथे उबाठा आणि महाविकास आघाडीचे सरपंच पदाधिकारी असतील त्या गावांना एक रुपयाचाही निधी देणार नाही असा इशाराच राज्याचे मत्स्य व्यवसाय विकास मंत्री nitesh राणेंनी दिलाय. बरं, हा जो कार्यक्रम आहे हा कुडाळमध्ये आयोजित करण्यात आला होता. भाजपचा कार्यकर्ता मेळावा होता आणि तिथं राणेंनी हे विधान केले. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सुद्धा उपस्थित होते आणि या मेळाव्यामध्ये बोलताना nitesh rane पुढं काय म्हणतात तर बघा, गावचा विकास करायचा असेल तर भाजपमध्ये प्रवेश करा. ते पुढे म्हणतात, मी तुम्हाला विश्वास देतो येणाऱ्या दिवसांमध्ये जिल्हा नियोजनचा निधी असेल, सरकारचा कुठलाही निधी असेल तो फक्त महायुतीच्याच कार्यकर्त्यांना मिळेल, बाकी कोणालाही मिळणार नाही, कोणालाच मिळणार नाही असं ते सांगतात. मी माझ्या लोकांना सांगितलंय, उबाठा आणि महाविकास आघाडीचे सरपंच असलेल्या गावांची यादी काढा, जिथे जिथे उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, त्या गावात एक रुपयाचाही निधी देणार नाही, एवढंच मी तुम्हाला आज सांगतो, काहीही देणार नाही असं ठणकावून nitesh rane वारंवार त्या मेळाव्यामध्ये सांगतात. यावरही ते थांबत नाहीत. ते पुढे म्हणतात, कुणाला गावाचा विकास करायचा असेल तर इथं येऊन प्रवेश करा, म्हणजे भाजपमध्ये प्रवेश करा, त्यानंतर तुमची भरघोस कामं होतील, नाहीतर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हातचं काहीही राखून ठेवत नाही, त्याची चिंता करू नका. हे भाषण ऐकून उरले सुरले कुणी असतील तर आत्ताच सांगा, चव्हाण साहेबांची वेळ आम्ही घेतो आणि पुढची तारीख बुक करून टाकू, असं nitesh rane या कार्यक्रमामध्ये स्पष्टपणे जाहीर कार्यक्रमामध्ये बोलतात. त्यानंतर ते पुढे म्हणतात की मी आता गावांची नावं घेऊन त्या नावांची यादी घेऊन बसणार आहे. महायुतीचा झेंडा दिसला नाही की निधी बंद. माझ्या नावानं कितीही बोंबलत बसू द्या, काहीही फरक पडणार नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, त्यामुळं मला याची चिंता नाही, असा इशारा सुद्धा nitesh rane स्पष्टपणे देत आहे. आता nitesh राणेंची ही वक्तव्य ऐकल्यानंतर आपल्यासमोर अनेक प्रश्न उपस्थित होतात. खरं तर nitesh rane पहिल्यांदाच अशी वक्तव्य करतायत का, तर अजिबात नाही. त्यांची अनेक वक्तव्य याआधी सुद्धा चर्चेत आलेली आहेत. मात्र आता सरपंचांच्या बाबतीत म्हणजे ग्रामपंचायतीच्या बाबतीत जे की फार संवेदनशील असा विषय मानला जातो, राज्यामध्ये हजारो ग्रामपंचायती आहेत आणि त्या ग्रामपंचायतींमध्ये अनेक ठिकाणी भाजपची किंवा महायुतीची सत्ता आहे, तर अनेक ठिकाणी महाविकास आघाडी सत्तेमध्ये आहे. आणि आता अशा स्थितीमध्ये nitesh राणेंनी हे वक्तव्य केल्यानंतर सरपंच परिषद आक्रमक झाली आणि त्यांनी या विरोधामध्ये आवाज उठवण्याचा इशारा सुद्धा दिलाय. सरपंच परिषदेचे ॲडव्होकेट विकास जाधव यांच्याशी आम्ही संवाद साधला. nitesh राणेंनी हे वक्तव्य केल्यानंतर त्यानंतर जाधव असं म्हणतात की मोदीजी एकीकडे म्हणतायत सबका साथ आणि सबका विकास, आणि आता मंत्र्यांची त्यांच्याच मंत्र्यांची अशी विधानं आल्यानंतर विकास म्हणून भाजपकडे पाहायचं की भकास म्हणून. महायुतीच्या ग्रामपंचायती भारतात आणि विरोधकांच्या ग्रामपंचायती ह्या पाकिस्तानात आहेत का, असा सवाल सुद्धा सरपंच परिषदेनं केलाय. आधी हा व्यक्ती भाजपला संघाला बोलायचा, काहीही बोलायचा, आणि ही संस्कृती हे संस्कार आहेत का, असा सवाल सुद्धा सरपंच परिषदेनं केलाय. राणेंची भूमिका सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरपंच परिषदेनं एक महत्त्वाचा सवाल केलाय. राणेंची ही भूमिका फडणवीसांना मान्य आहे का, असा सवाल सरपंच परिषदेनं केलाय. आधी हे धर्माचा द्वेष करायचे, आता विकासाबाबतीतही द्वेषाचं राजकारण करत आहेत, जे आम्ही खपवून घेणार नाहीत, असा इशारा सरपंच परिषदेनं राणेंना दिलाय. आता या व्हिडिओच्या शेवटाकडे आपण येतोय. आता nitesh rane नशीब की मुख्यमंत्री नाही आहेत, ते कॅबिनेट मंत्री आहेत, अन्यथा त्यांनी अख्ख्या राज्यासाठी अशा प्रकारचा जी आरच काढून टाकला असता. लोकप्रतिनिधी एकदा निवडून गेला म्हणजे जनरली असं म्हटलं जातं की लोकप्रतिनिधी मग तो आमदार असो, खासदार असो, सरपंच असो किंवा कुठलाही सदस्य असो, तो एकदा निवडून गेला की तो कुठल्याही पक्षाचा नसतो, तर तो सगळ्या त्या मतदारसंघाचा असतो आणि तो तिथल्या सगळ्या लोकांचा असतो. मात्र ही गोष्ट राणे विसरलेली दिसत आहेत. विशेष म्हणजे पक्षाच्या अध्यक्षांसमोर ते स्पष्ट शब्दामध्ये असा इशारा देत आहेत. आता बऱ्याचदा राणे वादग्रस्त विधानं करत असतात, त्यांच्या ते सवयीचं झालंय. मात्र आता इतक्या गंभीर विधानावरती भाजप श्रेष्ठी नेमकी काय भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला सुद्धा याबाबत नेमकं काय वाटतंय, आपलं याबाबत नेमकं काय मत आहे, नितेश राणेंच्या मताशी आपण सहमत आहात की असहमत आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.